नमस्कार, आज मी तांदळाची खीर माझ्या पद्धतीने मी कशी बनवते हे सांगणार आहे. याच्यासाठी मी एक वाटी तांदूळ, आपली नेहमीची जी वाटी असते आमटीची, तेवढे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते प्रथम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तांदूळ धुवून झाला की त्यामध्ये हे एकूण तीन वाटी पाणी मी या तांदळामध्ये घेतलेलं आहे. एक वाटी तांदूळ आहे म्हणून त्याच्या तिप्पट तीन वाटी पाणी या भांड्यात मी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळदीचं पान आणलेलं आहे, ते धुवून स्वच्छ त्याची गाठ करून त्या तांदळामध्ये ठेवत आहे. हा जो डबा आहे तो आता या कुकरमध्ये मी ठेवणार आहे. त्याचं झाकण बंद करून आपल्याला तीन ते चार, एखादी जास्त शिटी झाली तरी चालेल, तांदूळ छान शिजतो. अशा पद्धतीने शिट्या द्यायच्या आहेत. शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा, कुकर थंड होण्यासाठी ठेवायचा. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर झाकण बाहेर काढलेले आहे. आता हा तांदूळ व्यवस्थित शिजलेला आहे, तो मी आता या कुकरमधून हा डबा बाहेर काढत आहे. आता जे हळदीचं पान आहे ते तांदूळामध्ये टाकलं होतं ते काढून टाकायचं, ते आता ठेवायचं नाही, ते पूर्ण शिजलं आहे आणि त्याचा वासही तांदळाला लागलेला आहे. आता गॅसवर मी हे पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्या ते गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोठा तूप घातलेला आहे आणि जे तांदूळ शिजवलेले आहे ते ह्या तुपामध्ये या पातेल्यात टाकायचे आणि व्यवस्थित घोटून शिजवून घ्यायचे. तांदूळ पूर्ण शिजले की यामध्ये आता मी गूळ टाकत आहे. तर हे गुळाचं प्रमाण एक वाटी आहे, कारण एक वाटी आपण तांदूळ घेतलेले आहेत म्हणून गूळसुद्धा एक वाटीच घ्यायचा. गुळाचं प्रमाण जर कमी जास्त करायचं असेल आपल्याला आवडीप्रमाणे तर करू शकतो, पण एक वाटी तांदळासाठी एक वाटी गूळ पुरेसा होतो. गूळ पूर्ण तांदळात विर-, विरघळून घ्यायचा. नंतर त्या गुळालासुद्धा पाणी सुटतं. पूर्ण शिजल्यानंतर हे तांदूळ आणि गुळाचं मिश्रण एकजीव असं शिजवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी आता मी दूध टाकत आहे. तर दूध हे साधारण एक वाटी तांदूळ आहे त्यामुळे मी तीन वाटी दूध घातलेलं आहे. हे दूधसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या तांदळामध्ये आणि गुळाच्या मिश्रणामध्ये. आणि आता मी त्याच्यावर थोडं झाकण ठेवत आहे, तेही पोकळ ठेवायचं. आता हे दूध, गूळ आणि खिरीचं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, चांगलं शिजलेलं आहे. आता या वेळेला आपण जायफळ टाकायचं आहे. जायफळ गूळ असल्यामुळे टाकायचंच आणि त्याबरोबर वेलची पावडर टाकायची. जायफळ आणि गुळामुळे एक सुंदर सुवास येतो. त्याच्यासोबत मी केशराच्या काही कांड्या टाकते आहे. केशरमुळे खिरीला एक पिवळसर सुंदर वेगळा असा रंग येतो आणि दिसायलाही ती अतिशय सुंदर खीर दिसते. आता ही आपली खीर झालेली आहे. इथे गॅस बंद करायचा. आपल्याला हवी तशी सुंदर दाटसर चविष्ट अशी ही खीर तयार झालेली आहे.